म्युझिक लवर्स ग्रुप प्रस्तुत दिलसे या कार्यक्रमामध्ये सत्कार समारंभ संपन्न. व्हॅलेंटाईन दिनानिमित्त दिलसे हा कार्यक्रम म्युझिक लवर्स ग्रुपने सादर केला. शिरीष पाटील यांच्या म्युझिक लवर्स ग्रुपतर्फे व्हॅलेंटाईन दिनानिमित्त दिलसे हा कार्यक्रम श्री शाहू शा शाहू स्मारक भवन येथे साजरा झाला. त्यावेळी डॉक्टर युवराज पवार यांनी हृदयविकार व हृदयाची काळजी यावर त्यांचे व्याख्यान झाले व त्याचवेळी विनायक कुलकर्णी व डॉक्टर आनंद कुलकर्णी यांचा सामाजिक कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. सुरुवातीला दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर डॉक्टर युवराज पवार यांची ओळख करून देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि त्यानंतर श्रीयुत विनायक कुलकर्णी व डॉक्टर अनंत कुलकर्णी यांचा परिचय करून देण्यात आला व त्यांचा सामाजिक कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. आणि हा कार्यक्रम दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती श्री शाहू महाराज स्मारक भवन इथे पार पडला.
जास्तीत जास्त मदत करणे व ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनातील एकटेपणा नाहीसा करून त्यांच्या आयुष्यात आनंदाची बाग फुलवण्याचे कार्य ते अविरतपणे करत आहेत. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते ज्येष्ठांचा आधारवड हा पुरस्कार देखील प्राप्त झाला आहे. आजवर त्यांना अनेक पुरस्कार मिळाले असून सध्या त्यांनी आपले जीवन समाजकार्य आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी समर्पित करण्याचे ठरवले आहे. त्यांना ज्येष्ठांचा आधारस्तंभ असेही म्हटले जाते. त्यांची वेध निसर्गाचा व भोगावती काठी ही दोन पुस्तके प्रकाशित झाली आहेत. त्यांनी एकाहत्तराव्या वर्षी आपले V S K Paryatan हे चॅनल मॉनिटराईज करून दाखवले आहे. मी आजचे प्रमुख पाहुणे डॉक्टर युवराज पवार यांना विनंती करतो की त्यांनी विनायक कुलकर्णी सरांचा सत्कार आणि सन्मान करावा. सुरू केलेली आहे ती युवराज पवार सरांनी सुरू केलेली आहे की ज्याच्यामध्ये हृदयाशी संबंधित जे काही आजार असतात ते आपण कसे थांबवू शकतो ह्याच्यासाठी त्यांनी उपचार पद्धती तयार केलेली आहे. आता ही प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी म्हणजे काय ह्याच्या संदर्भात मला तुम्हाला थोडंसं सांगायला आवडेल. तर प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी आवश्यकता काय मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. सध्या मेटाबॉलिक सिंड्रोमचे प्रमाण वाढत आहे. उदाहरणार्थ हायपरटेन्शन, डायबिटीज, हृदयविकाराशी संबंधित आजार, किडनीचे विविध आजार, थायरॉइड हे आजार बळावताच आपण दवाखान्यात जाऊन धाव घेतो. मात्र प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी ही जी उपचार पद्धती आहे ती घेतल्यास नऊ